ठाणे महापालिकेच्या सिद्धेश्वर तलाव पाचपाखाडी भागातील प्रभाग क्रमांक बारा हा एकेकाळी शिवसेना उबाठा पक्षाचे नेते Rajan vichare यांचा गड मानला जात होता. या प्रभागात Rajan vichare यांच्या पत्नी नंदिनी विचारे यांना पराभवाचा सामना करावा लागला असून भाजपच्या उमेदवार काजोल गुणीजन यांनी त्यांचा पराभव करत विजय मिळवलाय. या निमित्तानं शिवसेना शिंदे गट भाजप युतीनं विचारेंना धक्का दिल्याचं बोललं जातंय. शिवसेनेतील फुटीनंतर Rajan vichare यांनी उद्धव ठाकरे यांची साथ दिली. ठाकरे गटाकडून विचारे यांनी लोकसभा आणि त्यानंतर विधानसभेची निवडणूक लढवली. या दोन्ही निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. विचारे हे ठाणे महापालिका क्षेत्रात ठाकरेंच्या पक्षाचं नेतृत्व करत असून ठाणे महापालिका निवडणुकीतही त्यांच्याच नेतृत्वात लढवण्यात आली होती. या निवडणुकीतही ठाकरे गटाच्या उमेदवारांचा पराभव झाला असून एकाच ठिकाणी ठाकरे गटाचा उमेदवार विजयी झाला आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक बारामध्ये पाचपाखाडी, चंदनवाडी, सिद्धेश्वर तलाव असा परिसर येतो. या भागातून यापूर्वी Rajan vichare हे निवडून येत होते. त्यानंतर त्यांच्या पत्नी नंदिनी विचारे आणि पुतणे मंदार विचारे हे दोघेही याच प्रभागातून निवडून येत होते. याच प्रभागातून विचारे यांची पत्नी नंदिनी यांना पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलं होतं. ही निवडणूक विचारे यांच्या अस्तित्वाची मानली जात होती. या निवडणुकीत विचारे यांनी जोर लावला होता. ठाणे महापालिका निवडणुकीचे निकाल शुक्रवारी जाहीर होताच विचारे यांना धक्का बसला. या निवडणुकीत प्रभाग क्रमांक बारामध्ये भाजपच्या उमेदवार काजोल गुणीजन यांनी नंदिनी विचारे यांचा पराभव करत विजय मिळवलाय. काजोल गुणीजन यांना बारा हजार तीनशे पंचावन्न तर नंदिनी विचारे यांना दहा हजार दोनशे चव्वेचाळीस इतकी मतं मिळाली. या निमित्तानं शिवसेना शिंदे गट भाजप युतीनं विचारेंना धक्का दिल्याचं बोललं जातंय. तसंच या निवडणुकीच्या निमित्तानं विचारे यांना पराभवाचा सलग तिसरा धक्का बसलाय.
पूर्ण चारचा चारचा पॅनल विजय झालाय.
मी प्रथम माझ्या बारा मधील सर्व मतदारांचे, प्रभाग क्रमांक बारा मध्ये सर्व मतदारांचे आभार मानतो. माझ्या कार्यकर्त्यांचे, आमच्या महायुतीचे कार्यकर्ते आहेत ना, त्यांचे पण मी आभार मानतो. चांगल्या पद्धतीने त्यांनी आम्हाला सपोर्ट केला आणि आज आम्ही चारी आणि चौका मारले आम्ही त्या प्रभाग आम्ही आम्ही राजेश दादा आणि आम्ही चांगल्या पद्धतीत काम केलंय आणि काम करत राहणार आहेत, हे आम्ही प्रभाग जनतेला आम्ही सांगतो.
ठाणे महानगरपालिका निवडणुकांचा निकाल काल जाहीर झाला असून राज्यातील अनेक महत्त्वाच्या ठिकाणी महायुतीनं विजय मिळवलाय. मात्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या ठाणे शहरात शिंदे गटाच्या शिवसेनेनं आपलं वर्चस्व कायम राखले. महानगरपालिकेत शिवसेनेनं तब्बल एकाहत्तर जागांवर विजय मिळवत स्पष्ट बहुमत मिळवले. शिवसेनेच्या पाठोपाठ भाजपनंही दमदार कामगिरी करत अठ्ठावीस जागा मिळवल्यात. या निकालामुळे ठाण्यात महायुतीची पकड अधिक मजबूत झाली आहे. निवडणूक निकालानंतर प्रतिक्रिया देताना एकनाथ शिंदे यांनी ठाणेकरांनी शिवसेनेवर पुन्हा एकदा विश्वास दाखवला असून हा विजय म्हणजे जनतेनं दिलेला स्पष्ट कौल असल्याचं सांगितलं. आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो, हे या निकालातून सिद्ध झाले असं सांगत शिंदे यांनी विरोधकांवर निशाणा साधला. विरोधकांकडून केवळ आरोप केले जातात, मात्र आम्ही विकासाची कामं प्रत्यक्षात करून दाखवतो असंही त्यांनी सांगितलं. या विजयामुळे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळत असून ठाण्यात विविध ठिकाणी जल्लोषही करण्यात आला.
हा, तो तर वेगळाच. सिंगल लार्जेस्ट पंच्याहत्तर रुपये.
सर, जो आहे तो शिवसेनेने अबाधित राखलेला आहे. एखादी सत्ता जी आहे त्याची आकडेवारी स्पष्ट झालेली आहे. एकाहत्तर प्लस सीट जे आहे ते शिवसेनेच्या खाली पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
मी मुंबईकरांना, ठाणेकरांना, राज्यभरातल्या सर्व मतदारांना धन्यवाद देतो आणि आभारही मानतो. ठाण्यामध्ये आत्ताच माहिती आली मला की एकाहत्तर जागा शिवसेना जिंकली आहे आणि आता चारच्या चारची मतमोजणी आहे, म्हणजे पंच्याहत्तर जागा शिवसेनेच्या एकट्याच्या होतील आणि शिवसेना भाजपा युती इथे आपली आहे. आणि गेल्या वेळेस सदुसष्ट जागा होत्या, म्हणजे इथे क्लिअर मेजॉरिटी शिवसेनेला ठाणेकरांनी स्पष्ट बहुमत दिलंय. त्याबद्दल मी ठाणेकरांचं मनापासून अभिनंदन करतो, ठाणेकरांना धन्यवाद देतो. खरं म्हणजे एकंदरीत मुंबईकरांनाही मी मनापासून धन्यवाद देतो की मुंबईमध्ये देखील महायुतीला, शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाला जे मॅजिक फिगर लागते, बहुमत लागतं, ते अगदी बहुमताजवळ आम्ही पोचलो आहे आणि बहुमत मिळेल आणि महायुतीलाच बहुमत मिळेल. राज्यभरामध्ये देखील सर्व महापालिकांमध्ये, मेजॉरिटी महापालिकांमध्ये महायुती चे महापौर होतील आणि एकंदरीत राज्यातलं जर समीकरण पाहिलं, वातावरण पाहिलं तर महायुतीच्या बाजूचं वातावरण राहिलेलं आहे. आणि ठाणे तर जिंकलं, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, एम एम आरमध्ये देखील महायुतीला चांगल्या जागा मिळालेल्या आहेत. मुंबईत देखील शिवसेनेने चांगली मुसंडी मारलेली आहे, सुरुवात चांगली झालेली आहे मुंबईमध्ये आणि त्यामुळे मुंबईत देखील भाजपा आणि शिवसेना मिळून महायुतीचाच महापौर होईल. मला वाटतं आमचा अजेंडा जो आहे तो विकासाचा अजेंडा आम्ही राबवला.
ठाणे महापालिका निवडणुकीत महाविकास आघाडीत सन्मानपूर्वक जागा न मिळाल्यानं काँग्रेसनं दिलेला स्वबळाचा नारा अखेर पक्षालाच अंगलट आलाय. ठाणे काँग्रेसनं पालिका निवडणुकीत तब्बल साठ उमेदवार उभे केले होते. या उमेदवारांमध्ये स्वतः काँग्रेसचे ठाणे जिल्हा अध्यक्षही निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. मात्र त्यांनाही स्वतःचीही जागा जिंकण्यात अपयश आल्यानं काँग्रेसला यंदाच्या ठाणे महापालिका निवडणुकीत एकही जागा जिंकता आली नाही. परिणामी काँग्रेसला भोपळाही फोडता आला नसल्याचं चित्र समोर आले. ठाणे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सत्ताधारी युतीला रोखण्यासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवण्याचा निर्धार राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, मनसे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेस यांच्यात झाला होता. जागा वाटपात काँग्रेसनं पस्तीस ते चाळीस जागांची मागणी केली होती. मात्र आघाडीतील इतर घटक पक्ष केवळ पाच ते सहा जागा देण्यावर ठाम होते. ठाणे महापालिकेतील तेहतीस प्रभागांमधील एकशे एकतीस जागांपैकी साठ जागांवर काँग्रेसनं उमेदवार उभे करत महायुतीसह महाविकास आघाडीला आव्हान देण्याचा प्रयत्न केला. विशेष म्हणजे ठाणे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण स्वतःही निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. गुरुवारी मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर शुक्रवारी मतमोजणी करण्यात आली. या मतमोजणीत ठाण्यात काँग्रेस पक्षाला एकही जागा जिंकता आली नसल्याचं स्पष्ट झाले. खुद्द जिल्हाध्यक्षांनाही पराभवाला सामोरे जावे लागल्यानं काँग्रेससाठी ही निवडणूक मोठा धक्का मानली जात आहे.
मला माहिती आहे, मी आघाडी तोडण्याचा निर्णय घेतला, ठाम राहिलो. मी हे बघितलं नाही की मी पडेन. मला माहिती आहे मी पडणार होतो, पडू शकत होतो.
माझा प्रश्न असा होता की
हां
भविष्यात ठाणेकरांच्या.
राजकारणापासून तुम्ही दूर जाताय, समाजकारण करणार का?
हां
कारण तुम्हाला निवडणुकीमध्ये केवळ एक हजार मतांनी पराभव तुमचा झालेला आहे.
समाजकारण करून जर मी पडलो, बघा, मी राजकारण केलंच नाही.
जे काही मतं पडली त्या लोकांचं.
राजकारणात राहून मी समाजकारणासाठीच राजकारणात आलो. मी माझ्या खिशातले पैसे टाकून काम करतो. मी कोणाकडनं पैसे गोळा करून सगळे बिल्डर, आज गळचेपी केली होती सत्ताधाऱ्यांनी, कोणाकडनंही निधी गोळा करून दिली नाही. सगळे निधी मागितली की पळून जायचे. सगळे बिल्डर असतील, कोण रती मारती असतील, पळून जायचे. आणि त्यामुळे काय आहे की मी समाजकारणासाठीच आलो होतो, पण समाजकारण करत असताना जर लोकांनी नाकारलं समाजकारण करून, तर आता समाजकारणाचं काय गरज आहे? शेवटी बघा, प्रत्येकजण एकट्याला प्रत्येकजण एकटा येतो आईच्या पोटातून, प्रत्येकाला एकटं जायचं असतं. आपण फक्त आयुष्यभराची सोबती असतो. एक माणूस सुटला तर माझ्याबरोबरचे ज्यांनी माझ्याकडे खाल्लं पिल्लं तिथे त्या ते सगळे माझ्या पराभवाला उत्सुक होते की विक्रांत चव्हाणांचा पराभव व्हावा. आता त्यांची किंमत त्यांना कळेल या समाजामध्ये. आज ते कुठे राहतील, रस्त्यावरती उभं राहावं लागेल. आणि माझ्या कार्यकर्त्यांसाठी मी खंबीर आहे, माझ्या कुटुंबासाठी. मला काय काय मी मेहनत करणारा माणूस आहे, वकील आहे स्वतः, पेशाने वकील आहे, वकिली करेन. माझ्या पोटापाण्याचा प्रश्न नाही आहे. पण ठीक आहे, ज्यांनी षडयंत्र रचलं आज त्यांना बघा, शेवटी जो माणूस दुसऱ्याला फसवतो, मी माझ्या जनतेला फसवलं नाही आजपर्यंत. मी नेटाने काम करत आलो. जिथे जिथे आवाज उठवायचा, जिथे जिथे अन्याय होतो तिथे मी अन्याय दूर करण्याचा प्रयत्न केला. आता कोणी मला जर फसवलंय तर शेवटी असं आहे, नियती कोणालाही सोडत नाही, बरोबर आहे. मी काय त्यांची वाईट चिंतणार नाही, पण नियती बघून घेईल.
ठाणे महापालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसचा निकाल जाहीर झाला. प्रभाग क्रमांक दहामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आपला बालेकिल्ला कायम राखत चारही जागांवर विजय मिळवलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नजीब मुल्ला आणि सुहास देसाई यांच्यासह चारही उमेदवार विजयी झाले. ठाणे महापालिका क्षेत्रात एकूण सोळा लाख एकोणपन्नास हजार आठशे एकोणसत्तर मतदार नोंदणीकृत होते. यामध्ये आठ लाख त्रेसष्ट हजार आठशे अठ्ठ्याहत्तर पुरुष, सात लाख पंच्याऐंशी हजार आठशे तीस महिला आणि एकशे एकोणसाठ इतर मतदारांचा समावेश होता. या निवडणुकीसाठी एकूण एक हजार एकशे सात उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. छाननी प्रक्रियेत नव्व नव्याण्णव उमेदवारांचे अर्ज बाद झाले, तर एक आणि दोन जानेवारी रोजी उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या प्रक्रियेत दोनशे एकोणसत्तर उमेदवारांनी माघार घेतली. त्यामुळे एकूण सहाशे एकोणपन्नास उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. यापैकी शिवसेना शिंदेगट पक्षाचे सहा उमेदवार बिनविरोध निवडून आले. त्यामुळे सहाशे त्रेचाळीस उमेदवारांनी प्रत्यक्ष निवडणूक लढवली. महापालिकेच्या तेहतीस प्रभागांमध्ये पंधरा जानेवारी रोजी मतदान पार पडलं. तब्बल सात वर्षानंतर झालेल्या या निवडणुकीत अनेक नाट्यमय घडामोडी पाहायला मिळाल्या. या निवडणुकीत मनसे, शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांनी आघाडी करून निवडणूक लढवली होती, तर शिवसेना शिंदे गट, भाजप आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ रिपाई यांनी युतीतून सामना दिला. त्यामुळे ठाणे महापालिकेच्या निकालाकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. सकाळी साडेदहा वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात झाली. त्यामध्ये प्रभाग क्रमांक दहामधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नजीब मुल्ला, सुहास देसाई, पूनम माळी आणि खान वहिदा मुस्तफा हे चारही उमेदवार विजयी घोषित झाले.
मी नागरिकांचा, राबोडीतील तमाम नागरिकांचे मी आभारी आहे की त्यांनी परत पाचव्यांदा माझ्यावर विश्वास टाकला आणि मी निवडलेले तिन्ही सोबतचे माझे उमेदवारांना भरघोस हजारोच्या मताधिक्याने निवडून दिलं. अ, काम करत आलो आणि काम करत राहणार. आता निवडणूक संपली आहे, सर्वांना एकत्र घेऊन परिसराचा विकास करणं आणि महापालिकेत अ, चांगले मुद्दे मांडून आमच्या नागरिकांना जे जे प्रश्न असेल ते सोडवण्याचा प्रयास करेल.
सर, आता खातं उघडलं, पुढे काय कशा राष्ट्रवादी काँग्रेसचे अजून उमेदवारी निवडून काय?
बघू बघू नक्की मुंब्रामध्ये खूप अपेक्षा आहे आम्हाला, तर नक्की बघू. तिथलं काउंटिंगच्या बाबतीत अजून मला माहिती पडलेला नाहीये, बाहेर पडल्यावर नक्की माहिती घेऊ का काय झालंय आणि मला विश्वास आहे की मुंब्र्यात चांगली बाजी मारू आम्ही.
सर, किती साधारणपणे किती सीट?
ठाणे महानगरपालिकेच्या नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना मिळालेल्या घवघवीत यशानंतर आज ठाण्यात पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पत्रकार परिषदेला भाजप आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, प्रदेश महामंत्री माधवी नाईक, ठाणे शहराध्यक्ष संदीप लेले यांच्यासह ठाणे महानगरपालिकेत विजयी झालेल्या पक्षाच्या बहुसंख्य उमेदवारांची उपस्थिती होती. यावेळी आमदार संजय केळकर यांनी ठाणेकर मतदारांचे मनपूर्वक आभार मानले. जनतेनं भारतीय जनता पक्षावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल कृतज्ञता व्यक्त करत त्यांनी माध्यमांचेही सकारात्मक आणि वस्तुनिष्ठ वार्तांकनासाठी विशेष आभार मानले. आमदार निरंजन डावखरे यांनी पत्रकार परिषदेत निकालांचं सविस्तर विश्लेषण मांडलं. भाजपनं एकूण अडतीस जागा लढवून त्यापैकी अठ्ठावीस जागांवर विजय मिळवला असून हा स्ट्राईक रेट अत्यंत उल्लेखनीय आणि समाधानकारक असल्याचं सांगितलं. विशेष बाब म्हणजे मूलभूतपणे भाजपसाठी पारंपरिक नसलेल्या मुंब्रा आणि राबोडीसारख्या भागात पक्षानं दहा जागा लढवल्या. त्या जागा वगळता पाहता भाजपचा प्रभावी स्ट्राईक रेट हा थेट अठ्ठावीसपैकी अठ्ठावीस असा म्हणजेच शंभर टक्के ठरतो, जो पक्षाच्या संघटनात्मक ताकदीचं आणि जनतेच्या विश्वासाचे स्पष्ट द्योतक आहे. यावेळी आमदार निरंजन डावखरे यांनी या यशामागील प्रेरणास्त्रोत असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ठाम निर्णय क्षमतेमुळे आणि विसा विकासाभिमुख धोरणांमुळे राज्यात भारतीय जनता पक्षाविषयी जनतेचा विश्वास अधिक दृढ झाल्याचं त्यांनी नमूद केलं. यासोबतच महाराष्ट्र प्रदेश भाजप अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी दिलेलं सातत्यपूर्ण मार्गदर्शन, संघटनात्मक बळकटी आणि कार्यकर्त्यांशी असलेला थेट संवाद यामुळे ठाण्यात हे घवघवीत यश मिळू शकेल असंही त्यांनी स्पष्ट केलं. ठाणे शहराध्यक्ष संदीप लेले यांनी या यशाचं श्रेय पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या मेहनतीला दिलं. या पत्रकार परिषदेत उपस्थित सर्व विजयी उमेदवारांनी ठाणेकरांच्या अपेक्षानुसार प्रामाणिक, पारदर्शक आणि विकासाभिमुख काम करण्याचा निर्धार व्यक्त केला.
स्ट्राईक रेट जो आहे तो अभूतपूर्व आहे, कारण की पंच्याहत्तर टक्के स्ट्राईक रेट हा साधारणपणे नसतो. त्याच्याही पलीकडे निरनिराळ्या विधानसभांचं जरी आपण बघितलं तर ज्या शहरामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून ठाणे विधानसभेमध्ये आम्ही आहोत त्या ठाणे विधानसभेचा तर स्ट्राईक रेट नव्वद आहे. त्या ठिकाणी पस्तीस जागांपैकी महायुतीच्या एकतीस जागा आहेत आणि एकतीस जागा महायुतीच्या निवडून आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एकवीस भारतीय जनता पार्टीच्या, उरलेल्या शिवसेनेच्या, आणि त्याच्यामुळे जनतेने विधानसभेला ज्या पद्धतीने राज्यात आणि या ठिकाणी कौल दिला त्या पद्धतीनेच मतदार जो आहे तो आपल्या पाठीशी उभा राहिलेला दिसतोय. ह्यावेळेला एक आपण बघितलं असेल की फार कोणी इम्पोर्ट केलेले कार्यकर्ते आम्ही उभे केलेले नाहीत. आमचे जे खऱ्या अर्थाने तळमळीने काम करणारे लोक आहेत, तळमळीने काम त्या ठिकाणी वर्षानुवर्ष काम करतात, कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, महिला कार्यकर्ते आहेत, त्यांना आम्ही दिलं. काही वेळेला लोकांच्या दृष्टीने ती एक रिस्क असते की एकदमच तुम्ही नवीन कार्यकर्त्यांना संधी दिली, परंतु आम्हालाही विश्वास होता की त्यांच्या कामाच्या आधारावर जनता निश्चितपणे आम्हाला मतदान करेल आणि त्यामुळे ते देखील सर्व जे कार्यकर्ते आहेत म्हणजे इतके ज्याला म्हणता येईल की आर्थिक दृष्टीने कमी असलेले परंतु कामामध्ये वाघ असलेले, आर्थिक दृष्टीने राहणीमानाच्या दृष्टीने अगदी दीड खोलीत राहणाऱ्या देखील एक कार्यकर्ता जो आहे तो सर्वात जास्त मताने निवडून येऊ शकतो. शेवटी लोकशाहीच्या दृष्टीने देखील हा एक मोठा संदेश आहे.